नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रातील पाचवा पाठ जिल्हा प्रशासनचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा प्रमुख असतो. दोन, तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? उत्तर, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. तीन, न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी कोणते न्यायालय असते? उत्तर, भारताचे सर्वोच्च न्यायालय हे न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी असते. चार, कोणकोणत्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? उत्तर, सुनामी, पूर, भूकंप, चक्रीवादळ, भूस्खलन इत्यादी नैसर्गिक आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. प्रश्न दोन, जोड्या जुळवा. अ गट आहे अ जिल्हाधिकारी, आ जिल्हा न्यायालय, ई तहसीलदार. आणि ब गट आहे एक तालुका दंडाधिकारी, दोन कायदा व सुव्यवस्था राखणे, तीन तंटे सोडवणे. त्यांचा योग्य जोड्या आहेत अ जिल्हाधिकारी कायदा व सुव्यवस्था राखणे, आ जिल्हा न्यायालय तंटे सोडवणे आणि ई तहसीलदार तालुका दंडाधिकारी. प्रश्न तीन, खालील मुद्द्यांवर चर्चा करा. त्यामधील पहिला आहे आपत्ती व्यवस्थापन. उत्तर, आपणाला अनेक प्रकारच्या नैसर्गिक व मानवी आपत्तींना तोंड द्यावे लागते. आपत्तींच्या काळात लोकांचे मोठे प्रमाणात आर्थिक नुकसान होते, जीवितहानी होते. म्हणून अशा आपत्तीला कसे सामोरे जावे याचे प्रशिक्षण लोकांना असणे जरुरी असते. आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा सहभागी असते.
दोन. जिल्हाधिकाऱ्यांची कामे. एक. शेतीविषयक कामे. शेतसारा गोळा करणे, दुष्काळात चाऱ्याची कमतरता अशा प्रश्नांवर उपाययोजना करणे. दोन. आपत्ती व्यवस्थापन विषयक कामे. आपत्तीच्या वेळी त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, त्यासाठी संबंधित यंत्रणेला आदेश देणे आणि आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे. तीन. कायदा व सुव्यवस्थेतील कामे. जिल्ह्यात शांतता ठेवणे, तणावाच्या परिस्थितीत सभाबंदी वा संचारबंदी जारी करणे. चार. निवडणुकीसंबंधी कामे. निवडणूक योग्यरित्या पार पाडणे, मतदार यादी अद्ययावत करणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे यांसारखी कामे जिल्हाधिकाऱ्यांना करावी लागतात. प्रश्न चार. तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगा. एक. जिल्हाधिकारी, दोन. जिल्हा पोलीस प्रमुख, तीन. न्यायाधीश. उत्तर, मला जिल्हाधिकारी व्हावेसे वाटते, कारण जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा प्रमुख असतो. तो जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम करतो. हे एक प्रकारचे समाजसेवाच आहे. याप्रमाणे तुम्हाला काय व्हावेसे वाटते हे लिहून सगळ्यांनी आपले मत सांगावे. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.